शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. शुभ सकाळ ताईंनो. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज सगळं आवरून झालेलं आहे. म्हटलं चला श्रावण महिना आहे चालू, तर छान असं सकाळी सकाळी तुपाची वात लावत असते. आणि श्रावण महिन्यामुळे जलाधारी तर महादेवाला वाहिलीच गेली पाहिजे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणूनही जलाधारी वाहू शकता. पवित्र अशा श्रावण महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. त्या महिन्यामध्ये रुद्राभिषेक केला जातो. तसेच महादेवाची जेवढी काही उच्च कोटीची सेवा असते ती या महिन्यामध्ये केली जाते. त्याचबरोबर मारुतीचं पूजन, मुंजे जीव घालणं, तसेच भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी याच महिन्यामध्ये बरेच जण सत्यनारायण पूजनही करत असतात. या महिन्याला फार पवित्र असा महिना मानला जातो. हिंदू धर्मामध्ये खूप या महिन्याची अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि हो, तुमच्यासोबत मी हे का शेअर करते तर समर्थ रामदासांचं एक वचन आहे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकल जन. म्हणजे जे काही आपल्याला माहिती आहे. मी आणि सकाळी सकाळी धूप दीप देवाला ओवाळून तुळशीची पूजा करून, त्याचबरोबर महादेवाची मी कुंडीमध्ये महादेवाचं पूजेसाठी, कारण तुळशी वृंदावनामध्ये किंवा तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवत नाहीत, त्यामुळे मी काय केलं, एक बेलाचं झाड आणलं. शिवरात्रीच्या दिवशी आणलेलं आहे आणि हे तीन चार वर्षापूर्वी आणलेलं आहे, पण ते का वाढत नाही तेच कळत नाही. बऱ्याच वेळेस त्याची पूर्ण पानं कमी होतात. अगदी मी त्याचं पावित्र्य जेवढं मला वाटतं तेवढं पाळते. त्यानंतर तिथं मी महादेवाची पिंड ठेवलेली आहे आणि आता मला बऱ्यापैकी त्याच्यात सुधारणा जाणवत आहे. आणि म्हटलं रोज आपण जी जलाधारी करतो ती अशा पद्धतीनं करावी. तर सकाळी सकाळी धूप दीप दारामध्ये आणि अंगणात खूप सुंदर असा सुवास दरवळत असतो. खूप छान वाटतं जेव्हा सूर्याची किरणं आपल्या अंगणात पडतात त्यावेळेस. तर जे काही सूर्याची किरणं जेव्हा आपल्या अंगणात पडतात त्यावेळेस सगळी आपल्या अंगणातली निगेटिव्हिटी निघून जात असते आणि जे प्रसन्न वातावरण होतं ते खरंच म्हणजे खूप छान वाटतं त्यावेळेस. आणि मग मी अशा वेळेला काय करत असते, आवरून थोडंसं दारामध्ये बसत असते. माझं चहा पाणी वगैरे मी जे काही घेते ते तिथं बसून छान असं बसून शांत मनाने सगळं काही अनुभवते आणि त्यावेळेस घरात फार शांतता असते. मी आज तुमच्यासोबत तेलाचा आणि तुपाचा दिवा का वापरावा त्याबद्दल सांगणार आहे. तुपाच्या दिव्यात तेलाच्या दिव्यापेक्षा देवतेच्या सात्विक लहरी आकृष्ट करून घेण्याची व प्रक्षेपण करण्याची क्षमता सर्वात जास्त असते. तुपाच्या दिव्याची ज्योत शांत झाल्यावरही तुपाच्या दिव्याचा परिणाम वातावरणात चार तास टिकतो, तर तेलाच्या दिव्याचा अर्धा तास टिकतो. म्हणून शक्यतो अंगणात सकाळी किंवा संध्याकाळी तुपाची वात लावावी. तुपाच्या दिव्यातील लहरींच्या प्रक्षेपणामुळे जीवाची आत्मशक्ती कार्यरत होत असते. वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची अस्वस्थता वाटू लागल्यास देवापुढे अखंड चोवीस तास तिळाच्या तेलाचा नंदादीप तेवत ठेवण्याची पद्धत आहे. त्यायोगे घरात हळूहळू शांतता प्रस्थापित होते असा खूप चांगला अनुभव आहे. हा नंदादीप वाऱ्याने वगैरे चुकून शांत झाला तर एवढे मनाला लावून घेऊ नये, तो पुन्हा लावावा व त्याला नमस्कार करावा. आणि हो, शक्यतो बऱ्याच वेळेस आपण दिवा कोणत्या दिशेला तोंड करून लावावा हेही लक्षात घ्यायचं आहे. ह्या नंदादीपाच्या वातीचे तोंड पूर्व वा उत्तर दिशेलाच असावे. त्यायोगे वास्तूत राहणाऱ्या व्यक्तींना सुख मिळून दीर्घायुष्यही लाभते. नंदादीपाचे तोंड पश्चिम वा दक्षिण दिशेला कधी ठेवू नये. फक्त आपण नरक चतुर्दशीला आपण दक्षिणेला दिवा लावत असतो, त्याच दिवशी लावला जातो. ते का हा घराच्या चारही दिशांना दिवे ठेवल्यास वास्तूतील सर्व दोष नष्ट होऊन ती वास्तू सुखकारक होते. दिवा तेवत ठेवल्यास त्या घरात आनंद व शांती निर्माण होते. नंदादीपाचे काम विजेचा दिवा कधीही करू शकणार नाही हे लक्षात ठेवावे. आणि सकाळी सकाळी सूर्याची किरणं छान अंगणात असं जाऊन दर्शन घेऊन येत असते. त्याचबरोबर मी दरवाजावरती जे गणपतीचं चित्र लावलेलं आहे त्याची मी पूजा करत असते, त्याचं दर्शन घेते. अशा प्रकारे माझी सकाळची सुरुवात होत असते. तुम्हाला कशी वाटली नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि शक्यतो आपलं प्रवेशद्वार प्रवेशद्वार जे आहे ते अगदी स्वच्छ नीटनेटकं, तिथे दारामध्ये कसल्याही प्रकारच्या चपला अस्ताव्यस्त पडलेल्या नसाव्यात. त्याचबरोबर सुंदर अशी रांगोळी असेल आणि आकर्षकता जर असेल तर आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, दारामध्ये तुटक्या वस्तू, फुटकी वगैरे कोणत्याही वस्तू दारामध्ये असू नयेत असं सांगितलं जातं वास्तुशास्त्रानुसार. म्हणून मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करत आहे. हे झालं अंगणाबद्दलचं. आता घरामध्ये जेव्हा आपण देवी देवतांचे फोटो ठेवतो, काही शुभ वस्तू ठेवतो, त्यामुळे जे घरातलं वातावरण असतं ते अतिशय सुंदर सात्विक बनतं. बघा, सूर्याची किरणं कशी सकाळी सकाळी आलेली आहेत. हे आहे एविलाय, ते मी घरामध्ये लावलेलं आहे. अगदी नजर पडताच असं म्हणतात की जर कोणाची वाईट नजर आल आली असेल तर ती निघून जाते. आणि दुसरी गोष्ट, हे व्यंकटेश समृद्धी व्यंकटेश यंत्र म्हटलं जातं याला. शंखचक्र आणि तिलक आहे, तेही घरामध्ये प्रवेश करताच दिसलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मोरपिसारे दक्षिण भिंतीला असावीत. आणि हा लाफिंग बुद्ध आहे. तुम्हाला याच्याबद्दल आणखीन काही माहिती असेल तर माझ्यासोबत शेअर करा. आणि हे आपले स्वामी महाराज ही म्हणजे ईशान्य स्थळ आहे हे जे तुमच्यासोबत दाखवत आहे मी ते, कारण माझं देवघर आहे, त्यानंतरची जी जागा आहे ईशान्येतली, तिथे मी महाराजांचा जी फ्रेम आहे ती लावून घेतलेली आहे. घराला उंबरठा ठेवण्याची पद्धत बऱ्यापैकी बंद बंद होत चालली होती, कारण बऱ्याच फ्लॅटमध्ये ते कडाप्या वगैरे टाकून जो डोअर टाकला जायचा तेव्हा उंबरा बसवला जात नव्हता. परंतु आता परत ती पद्धती सुरू झालेली आहे, कारण उंबरठ्यामुळे अनेक पीडा बाहेरच्या बाहेर अडवल्या जातात. त्यामुळे घराला उंबरठा असणं अत्यंत शुभकारी मानलं जातं. उंबरठा हे मर्यादेचे प्रतीक आहे, कारण घरपण जपण्यासाठी अनेक मर्यादांचे पालन करावे लागते. वास्तूबाबत हा उंबरठा घरातील भावना घरातच ठेवून बाहेर बाहेरील व्यवहार बाहेर ठेवतो. म्हणून आपल्या घराला नेहमी उंबरठा असावा. उंबरठ्याचा बाहेरचा भाग सौर ऊर्जेचे, आतील भाग चांद्र ऊर्जेचे आणि मधला भाग पृथ्वी ऊर्जेचे संतुलन राखतो. धर्मशास्त्रात उंबरठ्यावर श्री नरसिंह लक्ष्मी देवतेचे स्थान मानले आहे, तर चौकटीच्या वर विघ्नहर्त्या श्री गणेशाचे स्थान मानले जा आहे. म्हणून बऱ्याच ठिकाणी दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती गणपतीचं चित्र किंवा फ्रेम एखादी लावली जाते आणि तिची जेव्हा आपण अमावस्येला, पौर्णिमेला, काही महत्त्वाच्या दिवशी तसेच दिवाळीला आपण दरवाजाचं पूजन करतो, त्यावेळेस आपण चौकटीवरती असणाऱ्या आपल्या श्री गणेशाचंही पूजन करत असतो. हे झालं धर्मशास्त्रानुसार आपण उंबरठा का लावावा याबद्दलची माहिती.